श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉ. शुभांगी दातार यांचे विचार. विषय आहे आणि ग्रंथोपजीविये.
मागच्या महिन्यात एका विमानतळावर खूप वेळ बसायचा योग होता. योग म्हणजे मी जिथे राहत होते ती जागा सोडण्याची वेळ आणि माझी विमानात बसायची वेळ यात जरा जास्तच अंतर होतं. त्यात सोय आणि पैशाची बचत असा दुहेरी फायदा होता, कारण नाहीतर दुसऱ्या दिवशीचे पैसे द्यावे लागले असते. खूप वेळ बसणार म्हणजे अर्थातच अनेक व्यक्तींची आजूबाजूला उठबस असणार होती. त्यात वेळ कसा जातो हे कधीकधी कळत सुद्धा नाही. माझ्या शेजारी दोन परदेशी व्यक्ती बसल्या होत्या. कशाला इतका त्रास करून घेतोस, त्या घटनेला इतका काळ लोटलाय अशा अर्थाचं काहीतरी नकळत माझ्या कानावर आलं. मग मात्र माझे कान टवकारले आणि खरं तर असं चोरून काही ऐकायचं नसतं हे माहीत असून देखील मला ते ऐकू येऊ लागलं. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सांगत होती की कोणी पुस्तकं कशी जाळू शकतं. इतक्या पोटतिडकीने तो गृहस्थ बोलत होता. मलाही हळहळ वाटली की कोण असं करू शकतं आणि का. इतक्यात त्या गृहस्थाने सविस्तर सांगायला सुरुवात केली. तुर्कस्थानचा खलिफा उमर यांनी अलेक्झांड्रियावर स्वारी केली आणि ते शहर जिंकलं. तिथे हस्तलिखितांचं एक प्रचंड मोठं ग्रंथालय होतं. आता या ग्रंथांचं काय करायचं असा प्रश्न विचारल्यावर तो म्हणाला की यात जर आपल्या धर्मात जे सांगितलंय ते सांगितलं असेल तर याचा उपयोग नाही आणि धर्माला अनुसरून सांगितलं नसेल तर हे ग्रंथ जाळण्यायोग्य आहेत. म्हणून त्यांनी ते सैनिकांमध्ये वाटून टाकले आणि सांगितलं की हे तुम्ही तुमच्या स्नानाकरता जे गरम पाणी वापरता तेव्हा सरपण म्हणून वापरून टाका. बापरे, पुढचं मला काहीच ऐकू येईनासं झालं. इतक्या थंडीमुळे मी गारठून गेले होते, आता मात्र थिजून गेले. अयोग्य माणसाच्या हातात पुस्तकं गेली की त्यांचा नाशच होतो, नाही का? वाटलं की पुस्तकांचा ठेवा ही जतन करण्याची गोष्ट आहे, तो खजिना आहे. पुस्तकं ही भूत, भविष्य, वर्तमान याविषयी भाष्य करतात. त्या माणसांच्या गोष्टी असतात. त्यात सुखदुःख, यश अपयश, तत्कालीन समाजातल्या रूढी, परंपरा, चालीरीती अशा अनेकानेक गोष्टी असतात. एक वेगळं जग उभं करण्याची ताकद असते. मग माणसं म्हणजे ज्यानं हे केलं तो एकटाच नाही, तर कितीतरी माणसं हे कमी अधिक प्रमाणात करतच असतात. कोणी वाचत नाही हो, मग शेवटी वाळवी लागली म्हणून टाकून दिली असं सांगणारे अनेक चेहरे डोळ्यांसमोर आले. डोळ्यात पाणी आलं आणि वाटलं पुस्तकं काय देत नाहीत, आपल्याला समृद्ध आणि संवेदनशील घडवतात. ही जी भूतकाळातली घटना आहे ती खूपच क्रूर आहे. पण आजही जेव्हा लोक पुस्तकांविषयी कमी अधिक फरकानं असंच काहीसं वागतात तेव्हा फार वाईट वाटतं. पुस्तकं माणसाचं आयुष्य अर्थपूर्ण करतात. मानवी संस्कृती, ज्ञान, इतिहास यांची जोपासना करतात. माणसांमध्ये वेगवेगळ्या संवेदना जागवून माणुसकीला जागं ठेवण्याचं काम करतात. पुस्तकांबरोबर आपल्या अनेक आठवणी असतात, नाती असतात.
ती खरंच आपलं जग बदलवून टाकतात. घरातली पुस्तकांची कपाटं ही जणू काही आपल्या श्रीमंतीचं लक्षण आहे. अहोरात्र सोबत करणाऱ्या, साथ देणाऱ्या जीवलगासारखी ती असतात. पुस्तकं कधी माणसाचं रूप घेतात तर कधी परिस्थिती म्हणून समोर येतात, आपल्याला समृद्ध करतात, एक नवा विचार, एक नवा दृष्टिकोन देतात, आपल्याला खंबीरपणे आपले विचार मांडण्यासाठी सशक्त करतात. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणते, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये हो आवेजी. जे या जगात ग्रंथ वाचतात, जे ज्ञानाची लालसा बाळगतात, त्यांचं इहपरलोकी कल्याण व्हावं.
आणि ग्रंथोपजीवीये डॉ. शुभांगी दातार यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.